छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये एक वेगळं आंदोलन या ठिकाणी आज आपण करतोय गेले महिनाभर बीड नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रकरण सर्वांना माहिती आहे मात्र जो गावचे आदर्श सरपंच संतोषांना देशमुख त्या भागामध्ये एक आदर्श काम सरपंच म्हणून त्यांनी केलेलं आपण सगळ्यांनी बघितलं आणि हम सो कायदा म्हणजे जणू काही आम्ही म्हणजे त्या भागाचे राजे आहोत आणि स्वतः मुघल असल्यासारखा दबदबा ज्यांचा राहिला त्या वाल्मिक कराड टोळीने अगदी कट रचून त्या आदर्श सरपंचाची हत्या केली आणि हत्या केल्यानंतर समाज माध्यमांच्या समोर हाव दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे सांगितलं मी या प्रकरणामध्ये दोषी नाही आणि जो दोषी असेल त्याला तुम्ही फात्यावर लटकवा आणि पोलिसांनी देखील त्या प्रकरणाची सखोल चौकशी केली आणि काल तुम्ही बघितलं असेल की चार्जशीट मध्ये मुख्य आरोपी म्हणून हा वाल्मी कराड हा वाल्या हा बडवा या ठिकाणी मुख्य आरोपी आहे आणि मग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला आदरणीय सरपंच साहेबांचे फोटो बघितले अक्षरशः महाराष्ट्र रडला भाई मोकळून रडला अगदी त्याच्या अंगावर इतके वार केले की अक्षरशः शरीरसुद्धा ओकू येतो की अशी चिन्ह विच्छिन्न अवस्था त्यांनी केली आणि मग या वाल्मी कराड आणि त्यांच्या सर्व टीमला खुश करण्यासाठी जे मारेकारी होते त्यांनी अक्षरशः त्यांच्या अंगावर लघवी देखील पाप केली म्हणजे बोलताना देखील मला आज निवडणूक कोसळते अशा या नराधमाला अशी झाली पाहिजे म्हणून राज्यभर आंदोलन सुरू आहेत सकाळी साडे अकरा वाजता आमच्या युवासेनेचे सचिव आदरणीय पुर्वेशभाई सरनाईक यांचा फोन आला की पुणे जिल्ह्यामध्ये शिवसेना आणि युवासेनेच्या वतीनं मोठं आंदोलन झालं पाहिजे आणि हा जो नराधम आहे हा महाराष्ट्राकडं वाकऱ्यानं जडणे बघणारा नराधम आहे याला फाशी आणि फाशी झाली पाहिजे आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनी बाळासाहेब ठाकरे यांची एकच शिकवण आहे तोंड वाजवून जर न्याय मिळत असेल तर तोंडात वाजवून न्याय मिळवा पण न्याय हा झालाच पाहिजे या उक्तीप्रमाणे शिवसेना जरी सरकारमध्ये असली भाजपची सरकार भाजपचा शिवसेना राष्ट्रवादी तिघांचं सरकार आहे परंतु हा भडवा या तिघांच्या डोळ्यामध्ये तो करून त्या ठिकाणी करोड रुपये या मिळवलेले आहेत आणि अशा प्रवृत्ती या महाराष्ट्रातून हातबार केल्या पाहिजे महाराष्ट्राच्या मध्ये या प्रवृत्ती घेतल्या पाहिजे म्हणून आंबेगाव तालुका शिवसेना आणि युवासेनेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आणि युवासेनेच्या सर्व टीमला मनापासून धन्यवाद देतो कारण ज्या ज्या वेळेला आवाज होईल ज्या ज्या वेळेला संघर्षाची तुमच्या परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेला तुम्ही सरकारमध्ये असा किंवा नसा मी सर्वात अगोदर धावून गेलं पाहिजे या हिंदू सम्राट शिवसेना मुख्यमंत्री बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवोळीला तुम्ही पात्र ठरलात आणि मी आपल्याला विनंती करतो या पाडव्याला तुमच्या चपलेने चोपून काढा जेणेकरून कुठल्या माय भगिनीकडे कुठल्या लोकप्रतिनिधीकडे वोट करण्याची हिंमत पुढच्या काळामध्ये या कुणाची होणार नाही एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र